नमस्कार, मी तनया. News Uncutच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. कोणत्याही खोऱ्यातील पाणी कमी होणार नाही असं शासनाचे धोरण असून दुष्काळमुक्त मराठवाड्यासाठी शासनानं पावली उचलली असल्याची माहिती जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी माध्यमांना दिली आहे. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली असून 10 मार्च रोजी राज्याचे अर्थमंत्री ajit pawar अर्थसंकल्प सादर करणार आहेत. तर राज्यातील कापूस, सोयाबीन, तूर प्रश्न आणि कर्जमाफीवरून विरोधी पक्षाने अधिवेशनात आक्रमक भूमिका घेण्याचं जाहीर केलंय. मागील 2-3 हंगामांपासून जिल्ह्यात मक्याचे पीक मोठ्या क्षेत्रावर होऊ लागले असून यंदाच्या रब्बीत तब्बल 31,000 हेक्टरपेक्षा अधिक लागवड झाली आहे. जिल्ह्यात एकरी उत्पादकता अनेक जण 40 ते 50 क्विंटलपर्यंत मिळू लागले असून कमी दिवसांत तयार होणारे हे पीक आता एक सक्षम पर्याय म्हणून पुन्हा पाय रोवत असल्याची स्पष्टता दिसतीये. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या जमिनींचा व्यावसायिक वापर थांबवण्याचे अंतरिम आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने कृषी मंत्रालयासह राज्य शासनाला दिले आहेत. विद्यापीठाच्या जमिनींचा व्यावहारिक वापर वारंवार का होतो आहे यावर 4 आठवड्यांमध्ये खुलासा सादर करण्याचे आदेश कृषी सचिवांना आणि विद्यापीठाच्या कुलसचिवांना दिले आहेत. पुणे जिल्ह्यातील हवेली, इंदापूर, दौंड, बारामती तालुक्यातील शेती सणसर जोड कालव्यावर अवलंबून असून त्यासाठीच्या पाण्याचे योग्य नियोजन करून पुणे व पिंपरी चिंचवड महानगरपालिकांनी 15 जुलैपर्यंतच्या पाण्याचे काटेकोरपणे नियोजन करावे. यासाठी सर्व यंत्रणा सज्ज ठेवून तारतम्यानं काम पूर्ण करा, पाणी गळती शोधून त्याची दुरुस्ती करा अशा सूचना राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिली आहे. अपुऱ्या ऊसाअभावी यंदाचा हंगाम झपाट्यानं अंतिम टप्प्यात येत असला तरी FRPच्या पातळीवरही समाधानकारक दृश्य नसल्याचे यंदाचं चित्र आहे. हंगाम संपण्यास केवळ 1 महिन्याचा कालावधी उरला असून या पार्श्वभूमीवर 15 फेब्रुवारी अखेर राज्यातील केवळ 65 साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांना एकर कमी FRP अदा केली आहे. गाजराची वाढती मागणी असताना काही भागांत हंगाम अंतिम टप्प्यात आला असून त्यामुळे गाजराच्या दरात सद्यस्थितीत तेजी अनुभवली जात असल्याची माहिती व्यापारी सूत्रांनी दिली आहे. कळमना बाजार समितीमधील रोजची गाजर आवक 150 क्विंटल इतकी असून अमरावतीमध्येही रोज सरासरी 100 क्विंटल गाजर आवक होत असल्याचं सांगण्यात येत आहे. गेल्या महिन्याभरापासूनच लाल कांदा दरात सातत्यानं घसरण सुरूच असून मागील आठवड्यातील लासलगाव बाजाराचा आढावा घेतला असून यात जवळपास 130 रुपयांची घसरण दिसून आली आहे. 24 फेब्रुवारीला लाल कांद्याला क्विंटल मागे 2400 रुपये दर मिळाला होता. मात्र 1 मार्च रोजी हा दर 2270 रुपयांवर येऊन ठेपलाय. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.